तर एकीकडे शेतकरी अशा पद्धतीने कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करतात, तर दुसरीकडे कर्जबाजारीपणामुळे या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं अशी मागणी घेऊन निघालेली विरोधकांची संघर्ष यात्रा आज मालेगावातच पोहोचलेली आहे. अजित पवारांसह इतर नेत्यांनी वाके गावमध्ये जाऊन मनोज सावंत यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय.
मध्ये तीनशे दोनचा गुन्हा दाखल कुणी कुणावर करायचा, मनुष्यवधाचा कुणावर गुन्हा दाखल करायचा हाही वेगळा प्रश्न आहे. परंतु पहिल्यांदा आमचा शेतकरी तर जागला पाहिजे ना. ह्याच्यामध्ये उद्याच्याला गुन्हा काय करायचा, कसा दाखल करायचा, कोर्ट त्याच्याबद्दलचा निर्णय घेईल, न्यायव्यवस्था त्याच्याबद्दलची खंबीर आहे. परंतु पहिल्यांदा कर्जमाफी करून ह्या सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्याला ह्या विवंचनेतनं बाहेर काढणं ही आज प्रथम कर्तव्य, ही काळाची गरज आहे.
त्यामुळे अशा पद्धतीने शेतकरी आत्महत्या करतात, दुसरीकडे विरोधकांची संघर्ष यात्रा सुरू आहे. सरकार यातून काही मार्ग काढणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे.